या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल माननीय आचार्य देवव्रत यांचे पत्नी दर्शना देवी यांच्या समेत राजभवन मुंबईत आगमन झालंय यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्नेहपूर्वक स्वागत केलं प्रसंगी माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत यांना राज्य पोलीस दलातर्फे गार्ड ऑफ ऑनर प्रदान करण्यात आला आयुष हॉस्पिटल हो डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मता मंगल कार्यालयातील आयुष हॉस्पिटल हो इथं सर्वसोयी युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंदर नासू यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हरणिया शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी बद्धकोष्ठता व गुद्धोदोराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधी शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉ बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मद्दा मंगल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव